साधारण 8 दिवसांपूर्वी नकळतच छत्रपती संभाजीनगर नाव लिहिलेल्या पाटीवर लघुशंका करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर दोन युवकांपैकी एकाला सतत सोशल मीडियावर धमक्या येऊ लागल्या होत्या. संबंधित तरुणानं सोशल मीडियावर माफीही मागितली होती, तरी धमक्या येणं काही थांबत नव्हतं. या सततच्या धमक्यांना कंटाळून या युवकानं विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. या प्रकरणी जालन्यातील आष्टी पोलीस ठाण्यामध्ये 7 जणांविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. आष्टी हद्दीतील कनकवाडी आणि लोकमाळ तांडा येथील दोन युवक हे छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशन छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी लघुशंका करीत असताना त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्या व्हायरल व्हिडिओच्या अनुषंगानं काही लोकांनी त्यांना सतत टॉर्चर केलं होतं. याची माफी मागितली होती, मात्र तरी देखील या युवकाला काही लोकांनी इंस्टाग्राम आणि फोनच्या माध्यमातून सतत शिवीगाळ करणं, धमकी देणं सुरूच ठेवलं होतं. त्यानंतर या तरुणानं विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. याचा पुढील तपास आता पोलीस करीत आहेत.
मागील 8 दिवसापूर्वी पोलीस स्टेशन आष्टी हद्दीतील कनकवाडी आणि डोकमाळ तांडा येथील दोन युवक हे छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशन छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी लघुशंका करत असताना त्यांचा एक समाज माध्यमांवरती व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्या व्हायरल व्हिडिओच्या अनुषंगानं काही लोकांनी त्यांना सतत टॉर्चर केलं, सतत फोन केला. त्यावरून संबंधित दोन युवकांनी काल परवा दिवशी स्वतःचा व्हिडिओ तयार करून समाज माध्यमावर प्रसारित देखील केला होता. त्याच्यामध्ये त्यांनी माफी देखील मागितली होती. तरी देखील त्या युवकाला काही लोकांना इंस्टाग्राम आणि फोनच्या माध्यमातून त्यांना सतत शिवीगाळ करणं, धमकी देणं अशा पद्धतीने टॉर्चर केलं. त्यावरून त्या युवकानं काल दिनांक 5/11/2025 रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास विहिरीमध्ये.